हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर चला, छान मस्त लाल लाल गाजर घेऊन आली होती मी. तर मस्त त्याला आपण छान धुवून पुसून त्याचा किस करून घेऊया, किसून घेऊयात सगळे गाजर. या पद्धतीने छान लागतात, किसलेलेच गाजराचा हलवा छान लागतो. तर हे बघा, आपण इकडे सगळे गाजर किसून घेतले आहेत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया आपण. आणि माझ्या पद्धतीने बनवून बघा. मी सगळं तुम्हाला जे मेजरमेंट सांगितलं आहे याच्यामध्ये त्या पद्धतीने बनवून बघा, नक्की गाजरचा हलवा छान होणार. तर आपल्या एका पॅनमध्ये तूप घ्यायचं, एक चमचाभर तूप घेतलं आहे मी. आणि जो आपला गाजरचा किस करून ठेवला होता तो आपण ह्याच्यामध्ये टाकून छान त्याला शिजवून घ्यायचं आहे. गाजरला भरपूर पाणी सुटतं, तर त्या पाण्यामध्येच तुम्हाला पहिला ते सगळं शिजवून घ्यायचं आहे, छान परतवून घ्यायचं आहे त्याला. बघा तुम्ही बघू शकता, हे तर मी तुम्हाला इकडे एडिट करून दाखवते आहे, पण खरंच जोपर्यंत त्याचं पाणी सुकत नाही तोपर्यंत छान त्याला परतवून घ्या, त्याला त्या पाण्यामध्ये शिजवून घ्या. हे बघा, जर तुम्हाला असं वाटत असेल की खाली आपला गाजरचा हलवा खाली लागतोय, चिटकतोय किंवा करपतोय, तर तुम्ही थोडं थोडं तूप टाकून त्याच्यामध्ये परतवून घ्या. बघा इकडे मी तुम्हाला दाखवत होती आता की बघा किती छान कलर आलाय आपल्या गाजरच्या हलव्याला आणि छान तो एकजीव झालाय. तो अगोदर त्याचं स्ट्रक्चर कसं होतं आणि आता त्याचं स्ट्रक्चर कसं झालंय तुम्ही पाहू शकता. बघा छान परतवून घेतला मी, छान चकाकी आली आहे तुपामुळे. इकडे मी दूध टाकले आहे. आता आपल्याला दुधामध्ये त्याला शिजवायचं आहे म्हणून इकडे मी दूध घेतलं आहे. तर तुम्ही तुमच्या हिशोबाप्रमाणे घ्या. मी इकडे दीड वाटी दूध घेतलं, पहिला एक वाटी टाकली आणि मग अर्धी वाटी, अर्धी वाट्यामध्ये त्याला छान आपल्याला परतवून घ्यायचं आहे. दुधामध्ये त्याला छान शिजवून घ्यायचं आहे. इकडे मी झाकण लावून छान त्याला शिजवून घेतला. हे बघा, बघू शकता शिजतोय आपला गाजरचा हलवा. छान शिजवून घ्यायचा. तो शिजता शिजता आपल्याला ह्याच्यामध्ये एक वाटीभर साखर टाकायची आहे. गोड तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवा, कमी जास्त. आणि थोडंसं मीठ टाकून छान त्याला मिक्स करूया. हे बघा, बघू शकता तुम्ही किती छान मस्त चकाकी आली आहे आणि शिजतोय तो, अजून अजून शिज शिजला नाही आहे पूर्ण. तर बघा, हे बघा इकडे डन आहे आपला हलवा. तर आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर इकडे मी मावा घेतला शंभर ग्राम. एका तडक्या पॅनमध्ये आपल्याला थोडंसं तूप टाकून हे बघा हा मावा आपल्याला छान मेल्ट करून घ्यायचा आहे गॅसवरती. आणि तो मेल्ट झालेला मावा आपल्याला याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे आणि त्याला छान मिक्स करायचं आहे एकजीव. मावा वगैरे हे सगळं ऑप्शनल आहे, पण हे जर टाकलात तर थोडासा हलवा आपला छान होतो, टेस्टी लागतो, मस्त लागतो, आम्हाला आवडतो. तर नक्की तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा जर तुम्ही करत नसाल तर. आणि हे बघा इकडे मी बदाम घेतले आहेत.
काजू घेतलेत, अक्रोड घेतलेत. त्याच पॅनमध्ये थोडंसं तूप टाकून त्याला पण छान परतवून आपण छान त्याच्यामध्ये टाकून देऊया हे आणि हे पण छान मिक्स करून घेऊया. बघा, तुम्ही बघू शकता आपला गाजरचा हलवा किती छान झाला आहे. सुंदर चव, चवीला तर इतका छान झाला होता आणि गोड वगैरे सगळं व्यवस्थित झालं होतं. तर मी तुम्हाला जे माप सांगितलं आहे तर ते तुम्ही करून बघा. बघा, इकडे मी तुम्हाला दाखवते आहे की आपला हलवा डन आहे. इकडे जेव्हा आपला हलवा पूर्ण तयार होतो त्याच्यानंतर जायफळ घेतलं आहे मी, थोडंसंच जायफळ आपल्याला किसून टाकायचं आहे, जास्त जायफळ टाकू नका, चव बिघडून जाणार. आणि अर्धी अर्धा चमचा इकडे मी वेलची पावडर घेतलं आहे. तर वेलची पावडर आणि जायफळ, जायफळ ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नाही आवडत असेल तर नका टाकू, पण थोडंसं टाकलात तर त्याची चव येणार, मस्त लागणार. तर चला या तुम्ही पण खाऊन घ्या गाजरचा हलवा. छान मी इकडे प्लेटिंग केली आहे, त्याच्यावर काजू बदाम टाकले आणि हे बघा इकडे डन आहे आपला हलवा. नक्की करून बघा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नेहमीप्रमाणे आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आम्ही आणि कमेंट्स करा. चला बाय. श्री स्वामी समर्थ.